महाराष्ट्राचा आराध्य दैवत खंडोबाच्या जेजुरीत सोमवती यात्रा आणि श्रावणी शेवटचा सोमवार असल्याने लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. भाविकांनी कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करून पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांनी नागरिकांना केले आहे. सोमवती अमावस्या निमित्त श्री खंडेराया कारा नदीच्या पात्रात शाही स्नान करण्यासाठी येत असून नाझरे धरण देखील भरले असल्याने भाविकांनी काळजी घ्यावी. सोमवती अमावस्या निमित्त येणाऱ्या भाविकांना कोणत्याही स्वरूपाची अडचण येऊ देणार नसल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले आहे.
नमस्कार, मी API Waghchaure, Jejuri police station प्रभारी. उद्या जेजुरी येथे सोमवती अमावस्येनिमित्त तसेच श्रावणी शेवटचा सोमवार यानिमित्त भाविकांची अमावस्येला गर्दी होत असते. त्या गर्दीच्या अनुषंगाने आपण गडावर दुपारी पालखीचा टाईम 12 वाजता आहे. 12 वाजता पालखी निघणार आहे. त्या अनुषंगाने आपण योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. पालखी 2-2:30च्या दरम्यान खाली येईल, त्याबरोबर आपला सर्व बंदोबस्त आहे. पालखी या स्नान करण्यासाठी करा नदीवर जाणार आहे. करा नदी ही पूर्ण भरलेली आहे, सध्याला वाहत आहे. तर तिथे भाविकांनी नदीत उड्या मारणे किंवा नदीत दर्शन घेण्यासाठी खाली उतरणे हा कोणता प्रकार करू नये, त्याकरता आपण तिथे योग्य तो बंदोबस्त नेमलेला आहे. तसेच जेजुरी शहरामध्ये उद्या येणारी हेवी वाहने जी आहेत याकरता आपण पर्यायी मार्गांची व्यवस्था केली आहे. त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांनी अधिसूचना काढली आहे. त्याप्रमाणे आपण सगळं ट्रॅफिक डायव्हर्जन करत आहोत. त्याबाबत पण आपला ट्रॅफिकचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसेच येणाऱ्या भाविकांनी आपल्या अंगावरची मौल्यवान वस्तू, दागिने याचा व्यवस्थित सांभाळ करावा, जेणेकरून कोणती चोरी होणार नाही, ते कोणत्या वस्तूची घटना घडणार नाही, त्यावर सर्वांनी दक्षता घ्यावी. उद्याचा कार्यक्रम हा उत्साहात साजरा करायचा आहे. त्याबद्दल योग्य तो पोलीस बंदोबस्त Pune ग्रामीण पोलीस दलावर लावण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी उद्याच्या क्षणाचा आनंद घ्यावा.